नमस्कार, आपलं नाव?
नमस्ते. माझं नाव सोनू वंदनराव जामकर, गोंड आदिवासी समाज.
हां,
हे आमचा व्यवसाय आहे जडीबुटी.
कुठून आहात आपण?
हां, मी श्रीरामपूर, अहमदनगर, अहिल्यानगर जिल्हा.
कुठून आहात? अच्छा.
हे आमचा व्यवसाय 7 पिढीचे, म्हणजे हे जडीबुटी वनस्पती,
जडीबुटी.
जडीबुटी वनस्पती. हे अश्वगंध आहे, कॅल्शियमसाठी, ताकदसाठी चालतो. हे पनीरपूर शुगरसाठी चालतो. हे एकंड लहान बाळासाठी चालतो. हे सतावरी जॉईंट पेनसाठी चालतो. हे अर्जुन साल आहे, आपला हाड असतो, हाड, हाडला चालतो.
हां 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 हां. वापर कसा करायचा याचा?
याची पावडर असतो, पावडर असतो.
पावडर.
याच्यामध्ये पावडर करून आम्ही 4-5 वस्तू मिळून देतो, हातासाठी चालतो ते.
हां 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 हां.
हे आपला निरंजन फळ आहे, निरंजन फळ, निरंजन फळ हे मुड्यासाठी चालतो, मुड्यात.
काय म्हणजे काय? निरंजन फळ मुळव्यासाठी आहे का?
हो, निरंजन फळ मुड्यासाठी चालतो, मुड्यासाठी.
अच्छा, त्याचा वापर कसा करायचा?
एक याची पावडर असतो, एक वस्तूचं बनवत नाही ते, 32 जडीबुटी, 20 जडीबुटीचे पावडर बनवून आम्ही औषध देतो.
हां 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 हां.
हे सगळे पावडर बनवून ठेवलेलं सर आम्ही.
बरोबर.
कोणाच्या मूतखड्यासाठी, हे मूतखड्यासाठी असतो गोखरू.
गोखरू,
हा, याला म्हणते मूतखड्याचं चालतं,
मुतखडा, खडा पडतो का याने?
मूतखडा चालतं. हो, मग कसं बर्फचं पाणी होतं ना, तसं पिघडून निघत होतं पाणी.
हां हां. अच्छा,
औषध दिल्यावर एक महिना औषध द्यावं लागतं त्याला.
त्याचा पण उपयोग पावडर.
पावडर करून ठेवलेलं सगळे.
आणि कसा घ्यायचा कसा तो?
रात्री जेवण झाल्यावर फक्त कोमट पाण्यामध्ये अर्धा चम्मच घ्यायचा फक्त, रात्री एकदाच घ्यायचा.
हां हां हां.
मुतखडा कसा आपला बर्फचं पाणी होतं ना, तसा पिघडून निघून जात होतो.
आणि किती दिवस घ्यायचं?
या 21 दिवस घ्यायचं, 21 दिवस. हा, ML वर असतो, 20 mlचा, 10 mlचा, त्याच्यावर कोर्स असतो सर.
21 दिवस. त्याचा काही साईड इफेक्ट वगैरे?
नाही नाही, हे आयुर्वेदिक जडीबुटी आहे. पहिले डॉक्टर नव्हतं सर, आम्ही जे आदिवासी लोक होतो पहिले, आणि हेच चालत होतो पहिले.
बरोबर.
आता डॉक्टर झालेले, आणि याच्यावर सर्च करू राहिला.
इकडे काय?
हे ज्येष्ठ मध, ज्येष्ठ मध खोकल्यासाठी चालतो, घसा भरतो बसतो, लहान मुलाला खोकला येतो त्यासाठी चालतो.
खोकल्यासाठी.
हे मुळर सिंग, लहान मुलाला गॅस होतो, संडास साफ न होत, त्यासाठी चालतो. हे बिदारिकन असतो, बिदारिकन, बिदारिकन,
काय म्हणजे काय?
बिदारिकन म्हणजे पहाडी बुटी असतो ना, तिथं असतो.
हां हां.
याचा काय आपला शरीरामध्ये स्वच्छ असतो, शरीर स्वच्छ असतो, ते छान राहायला पाहिजे, सुंदर राहायला पाहिजे, याच्यासाठी चालतो.
हे काय?
हे देवदार बोलतो, देवदार, देवदार हे दगडामध्ये येतो, दगडा असतो, दगडा मोठे मोठे पहाड असतो ना, त्याच्यामध्ये येतो.
देवदार. देवदार, बरोबर. हां हां हां.
हे असा साधा लागत नाही, बाहेर लागत नाही.
अच्छा, देवदार झाड आहे ना?
हो, हा देवदार झाड आहे, म्हणजे त्याचा हे आम्हाला पाडून आणावं लागतो.
हां हां
आता तो भेटत नाही, आता दुकानामध्ये भेटतो, सगळं बंद केले आता. आता हे आपलं जटाशंकर, जटाशंकर, नागरमोथा, हे केसाला चालतो.
हां हां. केसांसाठी.
हो, केसांसाठी. कोणाचं केस पातळून जातो, कोणा टकला होतो, कोणाला केस छान लागतो, घट लागतो, याच्यासाठी चालतो.
हां हां. बरोबर.
याची पण पावडर बनवून ठेवलेलं आहे मी. हे बघा सर, सुरक्षेसाठी औषध असतो, पावडर असतो सुरक्षेसाठी.
हां हां.
याचं स्पेशलिस्ट पावडर बनवून ठेवलेलं आहे मी.
हे 52 जडीबुटीचे पावडर असतो, हे याचे सुरक्षेसाठी चांगला होतो.
हां हां. त्याचा वापर कसा करायचा?
आपला असतो रोज वॉटर, रोज वॉटर, गुलाबजल पाणी त्याच्यामध्ये मिक्स करून मिक्स करायचं आणि सगळं लावून द्यायचं फक्त.
गुलाब गुलाब. हां हां हां.
याचे बारीक बारीक जंतू असतो ना, हे जंतू नष्ट होतो आणि जखम बरा होतो. एक गॅस
आणि काय उपयोग, त्याची प्राइस काय?
बरंच काय 300 रुपये तोडा, 200 रुपये तोडा, 150 रुपये तोडा, महागले सस्ते सर.
एवढं महाग? तोळा?
तोडा तोडा 12 ग्रॅम येतो.
तोडा. आता हे किती आहे?
हे 5 तोडे.
5 तोडे म्हणजे किती?
हो हो, म्हणजे मग आयुष्य पण चांगला होतो ना.
1500.
बेमार किती रुपयाचे, डॉक्टर नाडी धराचं फक्त 1000 रुपये घेतो, 500 रुपये घेतो, तिथं कोणी बोलत नाही. आणि आम्ही गरीब लोकांच्या रस्त्यावर बसतो, सगळ्यांना विचारू जातो का तुम्ही पैसे का घेतो. डॉक्टर पैसे एक रुपयाची गोळी 10 रुपये घेतो, तिथं आपलं चालतं सर. आणि आपलं सगळं वनस्पतीचं नाव आहे, एवढं बेमारीला पण चालतो औषध.
अच्छा. हे सर्व आपले जडीबुटी आहेत.
जडीबुटी कोणाला पण लागला तर आम्ही कोणतं करू शकतो. हे माझा नंबर, मोबाईल नंबर आहे.
एक मिनिट थांबा. तिकडे ऑइल कुठले?
या ऑइल,
हे काय?
हे ऑइल आहे,
कोणतं ऑइल आहे?
जीवन पण ऑइल म्हणते त्याला. आपला मणके गॅप होतो, खांदा दुखतो, सांधे दुखतो, कोणाला पॅरेल्स होतो, पॅरेल्ससाठी औषध चालतो.
हां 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 हां. सांध्यामध्ये गॅप असेल तर
त्याचा सांध्या होतो ना ठीक, मग कॅल्शियम बरं होतो ना सर.
होतो का? अच्छा.
रोज लागतो त्याला.
हां हां
आता वय हिसाबे असतो, कोणाचं 50 वय आहे, कोणाचं 30 वय आहे, कोणाचं 40 वय आहे.
हां.
ते कॅल्शियम तयार देतो, ताकद देतो. हे लकवासाठी असतो, पॅरेल्ससाठी असतो औषध. ते तेल
आणि आणि काय प्राईस काय त्याची?
याची पॅर का 150 रुपये तोडा, 100 रुपये तोडा, 200 रुपये तोडा, तोड्यावर असतो असतो औषध.
अच्छा.
का आपण हे एक वस्तू तर बनवत नाही ना साहेब.
हां हां.
हे 52 जडीबुटी, 32 जडीबुटी रात्री लावायचा, सकाळी गरम पाणी काढून घेऊन घ्यायचं तो.
ते रात्रीचं लावायचं,
हे वनस्पती 100% सर.
पण त्याने काही फरक होतो?
आता लोकांना काय विश्वास काय असतो माहिती आहे, याला कोणी पण म्हणलं तर याला काय लाकडी आहे, लाकड म्हणते त्याला.
हां हां. बरोबर
हे कोणीला फेकून दिलं कोणी उचलणार नाही त्याला, लाकड बे लाकड.
बरोबर. हम्म,
कोणाला जानकारी आहे त्यालाच माहिती आहे काय वस्तू आहे,
हम्म,
बरोबर का सर?
हम्म. ही आपली कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे ना?
हो हो
आणि बोरिवली कोरा केंद्राला आपला आता स्टॉल लागलाय.
हो हो,
जर कोणी व्हिडिओ बघून आलं तर डिस्काउंट वगैरे देणार ना?
ओके सर, जरूर, धन्यवाद. आमच्या सेवा करायचंच काम आहे आमच्या आदिवासी लोकांचा, पण ते आलं पाहिजे, आम्हाला विचारलं पाहिजे तुम्हाला काय, त्याला काय प्रॉब्लेम काय नाही. आम्ही 100% घरी पण देतो, जाऊन आम्ही औषध देतो, सेवा करतो, समाजाची सेवा करतो आम्ही. चांगला झालं बा तुमच्याकडून एक कस्टमर चांगला होतो, आमच्याकडून तिकडून 4 कस्टमर भेटायला पाहिजे आम्हाला, आलं पाहिजे.
बरोबर.
आणि काय प्रॉब्लेम सांगला पाहिजे. नाडी चेक करतो मी सर, नाडी धरून चेक करतो मी. आम्ही वेळ दे, आमच्या परंपरा 7 पिढी याच्यात गेलेले.
Thank you.
हां, आणि आम्ही कोरल पण पोस्ट पण करतो, कोरल पण करतो सर, सगळे करतो.
Thank you.
हे माझा नंबर, हो, हे मोबाईल नंबर माझा सर, हे सगळं हो.
Courier वगैरे करता? अच्छा, हा आपला मोबाईल नंबर आहे आणि आपला बॅनर आहे ना?
हे येणार आहे. मोठे लोक लोक साहेब आम्हाला भेटायला येतं, वड देतं, बक्षीस देतं, सगळं.
हां. Thank you.
धन्यवाद सर. जय सेवा, जय गोंडवाना.